Lokprashna news twenty four, जनतेच्या आवाजाचं व्यासपीठ.
विद्यानिकेतन माध्यमिक विद्यालय कोळसाचा इयत्ता दहावीचा निकाल ninety eight point sixty eight इतका लागलेला असून विशेष प्रावीण्यासह सत्तावन्न विद्यार्थी उत्तीर्ण झाले. तसेच प्रथम श्रेणीमध्ये सोळा विद्यार्थी उत्तीर्ण झाले. यामध्ये प्रथम क्रमांक नम्रता तानाजी चोपडे ब्याण्णव पॉईंट ऐंशी टक्के, कोमल महादा चोपडे ब्याण्णव पॉईंट ऐंशी टक्के, द्वितीय क्रमांक वृषाली रमेश टाले ब्याण्णव पॉईंट चाळीस टक्के, तृतीय क्रमांक आर्या राजकुमार शिंदे एक्क्याण्णव पॉईंट ऐंशी टक्के, चतुर्थ क्रमांक वैष्णवी रामकिशन तोंडे एक्क्याण्णव पॉईंट वीस टक्के. तसेच कैलासवासी लखन सर्जेराव नाईक इंग्लिश स्कूल कोळसाचा निकाल शंभर टक्के लागलेला असून यामध्ये प्रथम क्रमांक शिवशंकर सोपान ठोंबरे सहासष्ट पॉईंट ऐंशी टक्के, द्वितीय क्रमांक सोहम मंचकराव बेंगाळ चौसष्ट पॉईंट ऐंशी टक्के, तृतीय क्रमांक सोमनाथ गजानन कोरडे त्रेसष्ट पॉईंट ऐंशी टक्के. वरील सर्व विद्यार्थ्यांचे संस्थेचे अध्यक्ष श्री भास्करराव बेंगाळ साहेब आणि तहसीलदार मांडवगडे साहेब यांच्या हस्ते सत्कार करण्यात आला आहे. तसेच तहसीलदार साहेबांनी गुणवंत विद्यार्थ्यांना त्यांच्या पुढील वाटचालीस मोलाचे मार्गदर्शन केले आणि उत्तीर्ण सर्व विद्यार्थ्यांचे अभिनंदन करण्यात आले. यावेळी संस्थेचे अध्यक्ष श्री भास्करराव बेंगाळ साहेब, सेनगावचे तहसीलदार मांडवगडे साहेब, संस्थेच्या उपाध्यक्ष श्रीमती आनंदीबाई बेंगाळ, संस्थेचे सचिव श्री अंकुशराव बेंगाळ, उच्च माध्यमिक विद्यालयाचे प्राचार्य अभिषेक भैया बेंगाळ, विकास शिंदे, राष्ट्रवादी तालुका अध्यक्ष सेनगाव भागवतराव बेंगाळ, माध्यमिक विद्यालयाचे मुख्याध्यापक श्री शिंदे, आर बी प्राथमिक विद्यालयाचे मुख्याध्यापक श्री सरकटे, व्ही एस पर्यवेक्षक कसाब, पी पी प्रकाश पाटील वटकळीकर तसेच सर्व शिक्षक आणि शिक्षकेतर कर्मचारी आणि पालक उपस्थित होते. प्रतिनिधी सिकंदर पठाण.
शक्ती शिक्षण प्रसारक मंडळ अंतर्गत विद्यानिकेतन माध्यमिक विद्यालय तसेच लखन सर्जेराव नाईक इंग्लिश स्कूल या दोन्ही शाळांच्या इयत्ता दहावीचा निकाल या ठिकाणी माझ्या हस्ते आम्ही जाहीर केलेला आहे. दोन्ही शाळांचा निकाल हा शंभर टक्के लागलेला आहे आणि यानिमित्त या शाळेतील ज्या विद्यार्थ्यांनी विशेष प्रावीण्य प्राप्त केले त्या सर्वांना सत्कार आम्ही या ठिकाणी केलेला आहे. त्यामध्ये नम्रता तानाजी चोपडे, कोमल महादा चोपडे या दोन्ही विद्यार्थिनींनी ब्याण्णव पॉईंट ऐंशी गुण घेऊन प्रथम क्रमांक मिळवलेला आहे. तसेच वृषाली रमेश टाले, आर्या राजकुमार शिंदे, वैष्णवी रामकिशन तोडे यांनी द्वितीय, तृतीय आणि चतुर्थ क्रमांक मिळवलेला आहे. या सर्वांचा सत्कार या ठिकाणी आम्ही केलेला आहे आणि त्यांच्या भावी आयुष्यासाठी त्यांना या ठिकाणी शुभेच्छा दिलेल्या आहेत. या ठिकाणी संस्थेमार्फत ज्या विद्यार्थ्यांसाठी विविध सोयी सुविधा आणि शैक्षणिक अभ्यासाची जी सिस्टीम या ठिकाणी राबवलेली आहे ती अत्यंत वाखाणण्याजोगी आहे. सर्व या ठिकाणचे अध्यक्ष भास्करराव पाटील बेंगाळ साहेब, तसेच मुख्याध्यापक राजकुमार शिंदे साहेब, प्रकाश पाटील वटकळीकर आणि त्यांचा पूर्ण शिक्षकवृंद हा विद्यार्थ्यांसाठी हिरिरीने झटताना या ठिकाणी आम्हाला आढळून आलेला आहे. त्या सर्वांचंही आम्ही या उत्कृष्ट यशाबद्दल अभिनंदन करतो. विद्यार्थ्यांना त्यांच्या भावी आयुष्यासाठी शुभेच्छा देतो. संस्थेलाही त्यांच्या भावी जे त्यांचे उपक्रम असतील त्या उपक्रमात त्यांना असंच यश यावं आणि या ग्रामीण भागात शिक्षणाचा जो वारसा आहे तो असाच त्यांनी राबवावा यासाठी त्यांनाही शुभेच्छा देतो. धन्यवाद.
नम्रता तानाजी चोपडे. मी या शाळेमध्ये पाचवीपासून शिकत आहे. या शाळेमध्ये मला चांगले शिक्षण मिळाले. इयत्ता दहावीमध्ये मला ब्याण्णव पॉईंट ऐंशी ऐंशी टक्के मिळाले. माझा सत्कार केल्याबद्दल प्रथम अध्या आमच्या शाळेचे अध्यक्ष भास्कररावजी बेंगाळ यांचे मी धन्यवाद मानते. तसेच माझ्या गुरूंचेही मी धन्यवाद मानते. मला दहावीत इतके टक्के मिळाले कारण कारण माझ्या घरच्यांचे, माझ्या शाळें शाळेमधील गुरूंचे हातभार लागला होता. आमच्या शाळेतील अध्यक्षांनी आम्हाला खूप सोयी सोयीसुविधा उपलब्ध करून दिल्या. आमच्या गुरूं गुरूंनी आम्हाला अभ्यासामधील एक ना एक पॉईंट आम्हाला समजवून सांगितला. तसेच त्यांचा हातभार असून आम्हाला आमच्या शा त्यांना घडवणारे त्यांना घडवणारे आमच्या अध्यक्ष भास्कररावजी बेंगाळ सर, त्यांनी आमच्या शिक्षकांना चांगले प्रोत्साहन दिले. त्यांचेही मी धन्यवाद मानते.
राजकीय, सामाजिक, शैक्षणिक, आपल्या भागातील तळागाळातील बातम्या तसेच इतर बातम्यांचे अपडेट घेऊन आम्ही लवकरच आपल्या भेटीला येत आहोत. पाहत रहा Hingoli Lokprashna news twenty four.